एक मार्च दोन हजार पंचवीस, वार होता शनिवार. पाच वर्षाची सिद्रा खातून दुपारी खेळत असताना घरासमोरून अचानक बेपत्ता होते. संध्याकाळ झाली, परंतु मुलगी अजून घरी आली नाही म्हणून घरच्यांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली. आसपास विचारपूस करता मुलीचा काही पत्ता लागेना. मुलीचा शोध घेण्यासाठी त्यांनी त्यांच्या काही नातेवाईकांना ही बातमी कळवली आणि जवळपासच्या परिसरामध्ये दुकानावरती आणि इतर ठिकाणावरती असणाऱ्या सी सी टी व्ही कॅमेराचा चेक करण्यास सांगितले. C C T V check केल्यानंतर एका सी सी टी व्हीमध्ये त्यांना हे दिसलं की त्या सहा वर्षाच्या सिद्राला कोणीतरी बारा तेरा वर्षाचा मुलगा हाताला पकडून कुठेतरी घेऊन चाललाय. थोड्या निरीक्षणानंतर हे नक्की करण्यात आलं की हा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तिचाच आत्याभाऊ आहे, ज्याचं वय अवघं तेरा वर्ष आहे. सिद्राला शेवटच्या सी सी टी व्हीमध्ये तिच्या आत्तेभावासोबत पाहिल्यामुळे घरच्यांना समज बसला की याला नक्की काहीतरी माहीत असेल की सिद्रा कुठे आहे, म्हणून घरच्यांनी त्याला विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर त्यांना त्यानं उत्तर दिलं की मी सिद्राला घेऊन टेकडीवरती खेळायला गेलो होतो आणि आमच्याजवळ दोन माणसं आली, त्यांनी मला जीव मारण्याची धमकी दिली आणि सिद्राला घेऊन ते कुठेतरी निघून गेले. दिलेल्या धमकीमुळे मी घाबरलो आणि तिथून पळून आलो आणि या भीतीमुळे मी कुणाला काहीही सांगितलेलं नाही. हे ऐकताच मुलीच्या घरचे खूप घाबरले. आपल्या मुलीबद्दल अशी बातमी कळताच त्यांनी तातडीने रात्रीच्या साडे अकरा वाजता पेल्हार पोलीस स्टेशन गाठले. अज्ञातांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा देखील नोंदवला. सिद्राच्या आत्तेभावाने अपहरण करताना पाहिले आणि त्यांचा तो चेहरा ओळखत असेल म्हणून पोलिसांनी पहिली त्याचीच चौकशी केली. या चौकशीनंतर पोलिसांनी त्या मुलाला त्या जागेवर घेऊन जायला सांगितलं जिथं ते खेळायला गेले होते. तेव्हा तो मुलगा पोलिसांना त्या टेकडीवरती घेऊन गेला. रात्रभराच्या तपासानंतर रविवारी सकाळी साडेचारच्या दरम्यान पोलिसांना सहा वर्षाच्या सिद्राचा मृतदेह सापडला, ज्याची खूप दयनीय अवस्था करून खून करण्यात आला होता. तिचा चेहरा दगडाद्वारे ठेचून काढला होता आणि तिचा गळा दाबून खून करण्यात आला होता. सिद्राचा मृतदेह पोस्टमार्टमला पाठवला असता मिळालेल्या रिपोर्टनुसार तिचा गळा आवळून खून करणारा हात हा कोणीतरी लहान मुलाचा आहे ही गोष्ट पोलिसांना समजली. त्यांचा संशय हा तिच्या आत्याभावावरती आला आणि त्यांनी त्या मुलाची पुन्हा फेरचौकशी केली, परंतु यावेळी त्याच्या बोलण्यामध्ये भीती आणि बदल दिसून आले, ज्याचा अंदाज घेऊन पोलिसांनी त्याची अजून कसून चौकशी केली. अंततः त्या मुलाने आपला गुन्हा कबूल करत असे सांगितले की कुटुंबातील सगळे लोक हे माझ्या मामे बहिणीच्या म्हणजेच सिद्राचा लाड करत होते, तिला प्रेमाने जवळ करत होते, परंतु आपला कोणी लाड करत नाही आणि या रागातून मी तिचा खून करायचं ठरवलं. मी तिला खेळायच्या कारणाहून टेकडीवरती घेऊन गेलो, तिथे तिचा गळा दाबून तिची हत्या केली आणि मग दगडाने तिचा चेहरा ठेचला. पोलिसांनी त्या मुलाला आपल्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला सुधारगृहात पाठवण्यात आलं आहे. जिचा खून झाला ती सिद्रा अवघेच सहा वर्षाची चिमुकली होती. या कारणामुळे परिसरातील लोक शोक व्यक्त करतात. बाकी या विकृत मानसिकतेमुळे त्या मुलीला आपला जीव गमवावा लागला, हे दुःखदच. तरी तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं, ही विकृती त्याच्या मनात कशामुळे आली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा research marathi.